नमस्कार मित्रांनो, Vilas Naik या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लोकसभेचं बिंगसुद्धा आता फुटलं. भारतीय लोकशाही सक्षम आहे, निवडणूक पद्धत चांगली आहे, यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं. सर्व सुज्ञ विश्लेषक हेच सांगत होते की राक्षसी महत्वाकांक्षा नको, राक्षसी बहुमत नको. भारतीय लोकशाही सुदृढ होण्यासाठी एक चांगला विरोधी पक्ष असणं सुद्धा आवश्यक आहे. एकतर्फी बहुमत असेल तर कदाचित संविधान बदललं जाईल, कदाचित हुकुमशाहीचा जन्म होईल आणि याचा सगळ्याचा परिणाम परिपाक म्हणून आजचा हा रिझल्ट आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच आपण रिझल्टवर एक नजर टाकूया, एवढ्यासाठीच की सध्या ज्या चर्चा विचर्चा चालू आहेत की modi सरकार बनवणार की नाहीत, मोदीची गॅरंटी कुठे गेली, आज modi एवढे दिनवाणे का झालेत, दुबळे का झालेत, असहाय्य का झालेत आणि इंडिया आघाडीला नवचैतन्य निर्माण झालं आहे का, यावर आज आपण चर्चा करणार आहोत. निवडणूक आयोगाने जी आकडेवारी प्रसिद्ध केली त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी BJP म्हणजे मोदींच्या नेतृत्वाखालच्या पार्टीला फक्त 240 जागा मिळालेल्या आहेत. इस बार 300 पार, इस बार 400 पार, म्हणजे 300पेक्षा जास्त मोदीच्या ज्या BJPच्या जागा होत्या त्या येतील आणि NDA आघाडीच्या 400पेक्षा जास्त जातील अशी जी वल्गना केली होती ती थोडक्यात चुकलेली आहे. लोकांनी मोदींवर विश्वास ठेवलेला आहे, परंतु त्यांना काठावर सरकार बनवण्याची परवानगी दिलेली आहे. बेमालूमपणे किंवा बेधुंदपणे सरकार चालवायला परवानगी दिलेली नाही, कारण त्यांना जादुई आकडा 273चा सुद्धा ओलांडता आलेला नाही, फक्त 240 पर्यंत त्यांना सीमित राहावं लागलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा एका प्रकारे हा पराभवच आहे असं म्हणावं लागेल. यानंतर इंडियन नॅशनल काँग्रेस यांनी 99 जागा मिळवलेल्या आहेत. समाजवादी पार्टी यांनी 37 जागा मिळवलेल्या आहेत. ऑल इंडिया तृणमूल काँग्रेसने 29 जागा मिळालेल्या आहेत. DMKने 22 जागा मिळालेल्या आहेत. तेलुगू देसमने 16 जागा मिळवल्या आहेत. जनता दलाने 12 जागा मिळवलेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने दैदिप्यमानप्रमाणे 9 जागा मिळवलेल्या आहेत. शिवसेना उर्वरित यांनी 7 जागा मिळालेल्या आहेत. NCP Sharad Pawar गटाला 8 जागा मिळालेल्या आहेत. लोक जनशक्ती पार्टीला रामविलास पासवान यांच्या पार्टीला 5 जागा मिळालेल्या आहेत. YSRCPला 4 जागा मिळालेल्या आहेत. RJDला फक्त 4 जागा मिळालेल्या आहेत. इतर इंडियन IUMLला 3 जागा मिळालेल्या आहेत, CPIMला 4 जागा मिळालेल्या आहेत, आम आदमी पार्टीला 3 जागा मिळालेल्या आहेत. या सगळ्या जागांकडे बघता राष्ट्रीय लोकशाही दल RLDला 2 जागा मिळालेल्या आहेत, केरळा काँग्रेसला 1 जागा मिळालेली आहे आणि इतर काही त्यांना एक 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 जागा मिळालेल्या आहेत जे अन्यमध्ये ओलांडले जातात आणि 543 पैकी 543 जागांचं हे वाटप झालेलं आहे. मित्रांनो, यामध्ये लक्षात येईल की हा सगळा निकाल बघितल्यानंतर आपल्याला महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की खरंच modi सरकार स्थिर सरकार देऊ शकेल का? आज मोदींकडे चंद्रबाबू नायडू आहेत, nitish kumar आहेत. त्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही सध्या तरी NDAत राहणार आहोत, त्यांच्यापुढे आज पर्याय नाही. परंतु त्यांच्या खासदारांची संख्या ही मोदींना त्रास देऊ शकते. अटल बिहारी वाजपेयींसारख्या नेत्यांना सुद्धा सत्ता चालवता आली नाही, साझा सरकार चालवता आला नाही, कोरिलेशन गव्हर्नमेंट एकत्र चालवता आलं नाही. modi, मोदींचा स्वभाव, मोदींची महत्वाकांक्षा यांना आता मुरड घालावी लागणार आहे. आत्तापासूनच गृहमंत्री पदावरनं वाद सुरू झालेले आहे. अमित शहा हे गृहमंत्री नकोत असा सूर एकीकडे निघत आहे. एकीकडे आम्हाला विधानसभेचे अध्यक्षपद मिळावं म्हणून चंद्रबाबू नायडूंनी किंवा त्यांच्या मंडळींनी आग्रह धरलेला आहे. कारण एकच आहे, उद्या जर अशी काही परिस्थिती आली तर विधानसभा अध्यक्षाप्रमाणे लोकसभा अध्यक्ष जो कोण असेल तो योग्य ते निर्णय घेऊ शकेल. सशर्त पाठिंबा असणार आहे, त्यामुळे मनमानी कारभाराला चाप बसणार आहे. मोदींची अगतिकता इतकी कधी नव्हती, त्यांची देहबोली यावरून सिद्ध होते. 340 440च्या गोष्टी करता करता 240 वर त्यांची गाडी अडकलेली आहे. मोदींना, अमित शहाना आता पक्षातही मनमानी कारभार करता येणार नाही. पक्षांतर्गत सुद्धा आता चर्चा सुरू होतील, किंबहुना मोदींना पर्याय कोण अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे होती. योगींचे पंख कापले जात होते. आज आदित्यनाथ योगींनी प्रदर्शन योग्य केलेलं नाही. उत्तर प्रदेश यांनी भाजपला साथ दिलेली नाही. अयोध्येत सुद्धा त्यांचा पराभव झालेला आहे.
त्यामुळे योगी निष्प्रभ ठरलेत अशी चर्चा सुरू आहे. पण त्याच वेळेला मोदींपेक्षा योगी श्रेष्ठ, योगी अधिक काही चांगलं करू शकतील असाही सूर आहे. नितीन गडकरी असतील, राजनाथ सिंग असतील, यांच्या नावाची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. modi चाणाक्ष आहेत, या सर्व चर्चांना ते पूर्णविराम देतील आणि लवकरात लवकर सरकार स्थापन करतील, कारण सिंगल लार्जेस्ट पार्टी ही modi यांची आहे, भाजपची आहे, BJP आहे. त्यामुळे 240 ज्यांचे आहेत त्यांना राष्ट्रपती नैसर्गिकरित्या पाचारण करतील, सरकार बनवायला सांगतील. NDAचे घटक पक्षांची संख्या 293 असल्यामुळे सरकार बनेलही, शपथविधी होईल, पण तो आउट घटकेचा ठरला तर? कारण या सोबत असणारे जे पक्ष ज्यांचे 16 खासदार आहेत, ज्यांचे अन्य काही खासदार आहेत, त्यांच्या मागण्या वाढत राहणार आहेत. कॅबिनेट मंत्री, महत्त्वाची पदं, उपपंतप्रधान पद हे सुद्धा कदाचित मागितलं जाईल. मोदींच्या तत्वात ते बसणार नाही. मोदींना एक हाती सत्ता हवी असते, निरंकुश सत्ता हवी असते आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने निर्णय घ्यायचे असतात. यापूर्वीच्या दोन वेळच्या सरकारमध्ये जे अन्य मंत्री होते त्यांना फक्त खात्यापुरतं मंत्री ठेवलं होतं. ते केवळ सयाजीराव होते, कॉफी पिऊन जायचे, कॅबिनेटमध्ये हात वर करायचे, याशिवाय त्यांना काम नव्हतं असं बोललं जायचं. सर्व पाप पुण्याची जबाबदारी जर modi सरकारने घेतली असेल, ही जर modi सरकारची गॅरंटी आहे म्हणून वैयक्तिक प्रचार करून ते निवडून आले असतील, तर या संपूर्ण अपयशाचे धनी सुद्धा मोदीच होऊ शकतात. म्हणूनच आज अमित शहा गप्प आहेत, राजनाथ सिंग गप्प आहेत आणि भाजपचे दिग्गज नेते सुद्धा गप्प आहेत. RSSची भूमिका पूर्णपणे आज बाहेर आलेली नाही, पण RSSच्या जुन्या जाणत्या मंडळीसुद्धा मोदींचा हा कारभार, मोदींचा हा प्रचार, एक कल्ली प्रचार आणि यापुढचा एक कल्ली कारभार फार वेळ पसंत पडणार नाही, रुचणार नाही, पचणार नाही. आणि त्यामुळे हे आउटघटकेचं सरकार ठरलं तर आणि मधल्या काळात इंडिया अलायन्सला काही लोक मिळाली तर याची चाचपणी करण्यासाठी इंडिया आघाडीने कालच आपले हात वर केलेले आहेत. सिंगल लार्जेस्ट पार्टीना राष्ट्रपतींनी बोलवलं तर त्यांना सरकार स्थापन करू द्या, अशा प्रकारचे मेसेजेस त्यांच्या देहबोलीतून, वक्तव्यातून आणि बाईट्समधून येत आहेत. म्हणजे सरकार बनवा, नंतर तुमच्यातली लाथाळी तुम्ही निस्तरा, कोणाला कोणत्या पदावर घेताय, कोणाला कोणतं कॅबिनेट मंत्रीपद देताय, कोणत्या गटाला किती कॅबिनेट पद देताय, इतर संवैधानिक जी पदं आहेत जी लोकसभा अध्यक्षासारखी आहेत ती कोणाला देताय, यावर त्यांची चर्चा होणार आहे, भांडणं होणार आहेत, रस्सीखेच होणार आहे आणि त्यामध्ये भाजपच्या अंतर्गत कलह आणखीन फोडणी देणार आहे.
त्यामुळे कधी नव्हती एवढी बिकट वाटचाल मोदींना यापुढे असणार आहे. कदाचित ते सरकार बनवतील, काही काळ चालवतील सुद्धा, परंतु जसं मागच्या सरकारला अटल बिहारी वाजपेयींना या साथीदारांनी नाको नाही आणलं होतं, रोजच्या नव्या मागण्या असायच्या, रुसवे फुगवे असायचे, त्यातच सरकारचा वेळ जात होता, तीच परिस्थिती यावेळी मोदींची होऊ शकते. तारेवरची कसरत सांभाळत मोदींना तिसऱ्या वेळेला हा काटेरी मुकुट घ्यावा लागेल, काटेरी खुर्चीत बसावं लागेल आणि ही संपूर्ण वाट काट्याकुट्यांनीच भरलेली कायम राहणार आहे. इंडिया आघाडी सक्षम विरोधक म्हणून लोकसभेत बसेल, प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने हाताळू शकते. आज इंडिया आघाडीचे एकदिलानी काम करणारे सर्व नेते आहेत आणि ते सरकारच्या चुका दाखवतील, कदाचित सरकारमधल्या सहयोगी पक्षांना चुकारतील सुद्धा, कारण शरदचंद्र पवार यांचे बुजुर्ग नेते या इंडिया आघाडीचं नेतेपद करतायत. राहुल गांधींना खूप जण कमी लेखत होते, परंतु त्यांनी त्यांची क्षमता दाखवून दिलेली आहे. उद्या उपपंतप्रधानाचं गाजर जर नायडूना किंवा इतर कोणाला मिळालं, एसपीला मिळालं, तर उपपंतप्रधान पदासाठी सुद्धा इंडिया आघाडी सत्ता स्थापन करू शकते किंवा एनडीए सरकार कोसळू शकतं. वेट अँड वॉचच्या भूमिकेत इंडिया आघाडी असली तरी त्यांच्या पडद्यामागूनच्या हालचाली सुरू आहेत. हे सर्व बोलण्याचं कारण एवढ्यासाठीच की मोदींनी जे काही निर्णय घेतले, जी काही पक्षफोडी केली, मग त्याच्यात अमित शाह असतील, modi असतील किंवा पडद्यामागून अगदी गप्प राहून ज्यांनी मंजुऱ्या दिल्या ही सर्व लोक असतील, फडणवीस यांचे राजकारण असेल, महाराष्ट्रातली तोडफोड, इतर राज्यातली तोडफोड, कर्नाटकातले राजकारण किंवा पंजाब हरियाणातलं राजकारण लोकांना आवडलं नव्हतं, तो सगळा प्रक्षोभ या इलेक्शनला निघालेला आहे. मी भारतीय लोकशाहीचं आणि भारतीय लोकांचं, मतदारांचं अभिनंदन एवढ्यासाठी करू इच्छितोय की त्यांनी एक सक्षम विरोधी पक्ष आज भारताला दिलेला आहे. इंडिया आघाडीने आज सत्तेची घाई करण्यापेक्षा ज्या पद्धतीने ते चाललेत त्या पद्धतीनेच जाऊन यांचं अपयश यांच्याच पदरात टाकून उद्या modi सरकार गडगडलं, modi सरकारमधले घटक पक्ष नाखुश होऊन बाहेर पडले आणि आम्हाला मिळाले आणि इंडिया आघाडीचं सरकार नाईलाज म्हणून पाचारण करावं लागलं, राष्ट्रपतींवरती वेळ आली, तर इंडिया आघाडीच्या सरकारला ते अधिक मदतनीस होणार आहे, त्यांचा चेहरा अधिक सक्षम होणार आहे. त्यामुळे हे जे दलबदलू आहेत, ज्यांना आयाराम गयाराम बदलं जातं, पलटूराम म्हटलं जातं, हे सर्वजण, मग ते nitish kumar असतील किंवा कोणी असतील, त्यांना जर मनासारखी पदं मिळाली नाहीत, सरकारमध्ये स्थान मिळालं नाही, त्यांचा मान राखला गेला नाही तर ते केव्हाही पलटू शकतात. भारतीय लोकशाहीमध्ये ते शक्य आहे. घटनेच्या चौकटीत राहून ते पलटू शकतात. जे भाजपने केलं तेच भाजपवर उलटण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. आणि अशा वेळी लोकसभा अध्यक्ष महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, राष्ट्रपती महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, परंतु त्यांचे हात सुद्धा कायद्याने बांधलेले असणार आहेत. निवडणूक पूर्व युती आणि निवडणुकीनंतरची युती यात आता फारसा फरक राहिलेला नाही. निवडणूक पूर्व युतीमध्ये तुम्ही काही भाषणं केली असाल, काही आघाड्या केल्या असाल तरी ती टिकलीच पाहिजे असं कायद्यात नाही. उद्या जर निवडणूक पूर्व युतीतले काही घटक पक्ष काही तत्वांसाठी, काही गोष्टींसाठी, काही मागण्यांसाठी, काही हट्टांसाठी बाहेर पडले आणि नंतर येऊन जे बाहेर दुसऱ्या आघाडीला मिळाले म्हणजे इंडिया आघाडीला मिळाले तर इंडिया आघाडी सरकार स्थापन करू शकतं. आज त्यांच्याकडे तेवढी शक्ती नाही म्हणून नाईलाज म्हणून राहुल गांधी गप्प आहेत किंवा इतर पक्ष गप्प आहेत. जे बोलघेवडे आहेत ते नको ते बोलून आज हवा घालवत आहेत. परंतु एकनाथ शिंदे असतील, अजित पवार गट असेल, यांचे खासदार सुद्धा चलबिचल झालेले असू शकतात, यात शंका घेण्याचं काही कारण नाही. सर्वच जण वेट अँड वॉचमध्ये आहेत. परिस्थिती उद्या काय होईल, राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो. त्यामुळे उद्या उद्धव ठाकरे गट किंवा शरद पवार गट काय करतोय यावर सुद्धा सर्वांचं लक्ष राहणार आहे. महाराष्ट्रातून दिल्लीच्या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष राहणार आहे. महाराष्ट्र दिल्लीच्या मदतीला जाऊ शकतो. महाराष्ट्रातून बऱ्याच मोठ्या घडामोडी होऊ शकतात आणि महाराष्ट्रातले दोन दिग्गज नेते ज्यांनी दैदिप्यमान काम केलेलं आहे, एक शरद पवार आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे, यांच्या शब्दाला काहीतरी किंमत राहणार आहे. आणि मग इंडिया आघाडीमध्ये जर सर्व काही सुरळीत झालं आणि सत्तेचा 272चा आकडा ओलांडला गेला आणि त्यात काही आणखी अपक्ष, इतर सहाय्यक पक्ष मिक्स झाले आणि NDA मधले काही घटक पक्ष बाहेर पडले तर इंडिया आघाडीला सुद्धा सत्ता कालांतराने बनवता येईल. अर्थात तसे होईल असं वाटत नाही. भाजप, राष्ट्रीय स्वयंसंघ हा काहीतरी तडजोड काढेल. आज तरी सुज्ञपणे विचार केल्यानंतर येत्या नजदीकच्या काळात राष्ट्रपती हे फक्त सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून मोदींना सरकार स्थापन करण्याचं आमंत्रण देतील. त्यांना विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागेल. पाठिंब्याची पत्र modi घेऊ शकतील. ही पाठिंब्याची पत्र विना अट असली तरीसुद्धा त्याच्या मागे खूप मोठ्या अटी असतील. मोदींना प्रचंड तडजोडी कराव्या लागतील. जेवढं वागता येईल तेवढं modi वागतील आणि कसंबसं सरकार चालवतील, तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, काही सक्षम निर्णय घेण्याचा प्रयत्न करतील, परंतु काही निर्णय घेताना त्यांना प्रचंड विरोधाला सामोरं जावं लागणार आहे. विशेषतः आरक्षणाच्या बाबतीत, घटना दुरुस्तीच्या बाबतीत, नवीन कायदे आणण्याच्या बाबतीत, परकीय नीतीबाबत, गृह मंत्रालयाचे काही निर्णय आणि ईडी व तपास यंत्रणाचा वापर यावर त्यांना आता मर्यादा येणार आहे. modi सरकार जरी सरकार म्हणून सत्तेत बसलं तरी हा काटेरी मुकुट घालून काटेरी खुर्चीतच त्यांना बसावं लागेल. प्रत्येक वेळेला ते काटे या घटक पक्षांच्या रूपाने त्यांना रुसणार आहेत. घटक पक्षांच्या तालावरच त्यांना नाचावं लागणार आहे आणि घटक पक्षाच्या मागण्या ह्या कधीही पूर्ण होणाऱ्या नसतील. त्यामध्ये सतत नाराजीचा सूर राहील. एक मागणी पूर्ण केली तर दुसरी मागणी तयार होणार आहे. त्यामुळे मोदींवर अंकुश लावण्याचं चांगलं काम हे जे घटक पक्ष ज्यांचे संख्या 10 किंवा 5 पेक्षा जास्त आहे एवढे साधे पक्ष सुद्धा करू शकतात. मोदींनी आता किती फोडाफोडींचं राजकारण केलं तरी modi सरकारमध्ये इंडिया आघाडीचे काही लोक येतील ही शक्यता खूप कमी आहे आणि जरी आले तरी त्यांना खूप काही मिळेल असंही नाही. त्यापेक्षा विनविनची परिस्थिती ही इंडिया आघाडीची आहे. त्यांना एक सक्षम विरोधी पक्ष देता येईल, भारतीय राजकारणात एक चांगलं काम करता येईल, मतदारांच्या मनात एक विश्वास निर्माण करता येईल की तुम्हाला आम्ही सत्ता बनवण्यासाठी modi विरोधक म्हणून तुम्हाला निवडून दिलं होतं, तुम्ही सत्ता स्थापन केली नाहीत परंतु निदान चांगले विरोधक म्हणून राहिलात आणि जेव्हा संधी मिळेल तेव्हा तुम्ही सत्ता स्थापन करा आणि modi विरोधी जे काय भूमिका होती ती स्पष्टपणे मांडा. भारतीय जनता पक्षात सर्व अलबेल आहे असं सुद्धा नाही. modi आणि अमित शहाना आता अंतर्गत विरोधाला सामोरं जावं लागणार आहे. त्यांना वाटेल तसे निर्णय त्यांना घेता येतीलच असे नाही. मोदींचे काय चुकले यावर हजारो व्हिडिओ येत आहेत, विश्लेषक अनेक गोष्टींनी अनेक प्रकारे बोलत आहेत, पण पक्षाची फोडाफोडी, सत्तेसाठी काय पण, पार्टी विथ डिफरन्सपासून पार्टी विथ करप्शन अशी जी इमेज modi सरकारची झालेली आहे, धनदांडग्या ठराविक उद्योगपतींना जे त्यांनी कामं दिलेली आहेत, काही हस्तांतरणं केलेली आहेत, आर्थिक परिस्थितीला ज्या पद्धतीने महागाईला त्यांनी आळा घातलेला नाही, अशी अनेक कारणे पक्षांतर्गत वादाला बळ देत आहेत. त्यामुळे modi नाहीत तर दुसरा कोण हा पर्याय सुद्धा आता भाजपचे वरिष्ठ नेते आणि राष्ट्रीय स्वयंसंघ शोधू शकतो. आणि मग त्यामध्ये नितीन गडकरी पुढे येऊ शकतात, राजनाथ सिंग पुढे येऊ शकतात किंवा योगी सुद्धा पुढे येऊ शकतात.
ही सेकंड फळी काय करणार आहे यावर सुद्धा भाजपचे भवितव्य अवलंबून आहे. भाजप ही आता पार्टी विथ डिफरन्स राहिलेली नाही. निवडून आलेले जे खासदार आहेत त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड बघितला, त्यांची पूर्वपीठिका बघितली तर अनेक खासदार हे काँग्रेसमधून किंवा अन्य पक्षातून, अनेक विरोधी पक्षातून केवळ सत्तेसाठी संधी साधूपणा म्हणून, केवळ एन्क्वायरी होऊ नये, अटक होऊ नये म्हणून आलेले आहेत. ही अलायन्स कायम टिकेलच असं नाही. उद्या इंडिया आघाडी जबरदस्त पुढे जाते असं लक्षात आल्यानंतर, इंडिया आघाडीकडे काही घटक पक्ष जातात म्हटल्यानंतर हे छोटे पक्षसुद्धा इंडिया आघाडीकडे जाऊ शकतात. कदाचित 6 महिन्यांनी सत्ता परिवर्तन सुद्धा दिसू शकतं. अर्थात एक मतदार म्हणून, विश्लेषक म्हणून आपल्याला हे सर्व पाहायचे आहे. पण शुभेच्छा देताना modi सरकारने अधिक जबाबदारीने आता काम केलं पाहिजे आहे. त्या सर्वांना एकत्र घेऊन, सर्वांच्या मतांना आदर देऊन, एककल्लीपणे काम न करता सर्वांना विचारात घेऊन, सर्वांच्या हितासाठी, भारतीय लोकशाहीच्या हितासाठी आणि भारतीय राज्यघटनेच्या हितरक्षणासाठी, विशेषतः मध्यम वर्ग आणि तळागाळातला नागरिक यांना डोळ्यासमोर ठेवूनच आता राजकारण केलं पाहिजे, पॉलिसी चालवली पाहिजे. शेख चिल्लीसारखं काही निर्णय केव्हाही घेता येणार नाहीत. परराष्ट्र धोरण ठरवताना सुद्धा सहपक्षांना, कॅबिनेट मंत्र्यांना विचारात घेतलंच पाहिजे. कॅबिनेट फक्त modi आणि शहा चालवतात असं चित्र याच्यापुढे चालणार नाही. हा अंकुश भारतीय लोकशाहीला हवा होता. भारतीय लोकांनी, भारतीय मतदारांनी हा अंकुश आपोआप नियतीने modi सरकारवर, मोदींवर आणून ठेवलाय. बेबंदपणे राज्यकारभार त्यांना यापुढे चालवता येणार नाही. विरोधी पक्षांसमोर सुद्धा धडा ठेवलाय की तुम्हाला अधिक जबाबदारीने, अधिक सतर्कतेने वागावं लागेल, तुम्हाला योग्य वेळ येईल तोपर्यंत वाट पाहावी लागेल आणि तुम्ही जरी सत्तेत आलात तरी सुद्धा तुम्हाला हाच काटेरी मुकुट कायम ठेवावा लागेल. याच काटेरी वाटेवरून काटेरी खुर्चीत बसून कारभार करायचा आहे. जनता जनार्दनासाठी कारभार करायचा आहे. मोदींनी आता रामभक्ती विसरून जगन्नाथाची पुकारा केलेला आहे, जनता जनार्दनांचा पुकारा केलेला आहे, मोदींची देहबोली बोलत आहे. पुढच्या काळात मवाळ modi आपल्याला दिसून येतील. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.